नेवासा तालुक्यातील मुकिंदपूर येथील श्रीराम साधना आश्रमामध्ये रामनवमी निमित्तानं आश्रमाचे प्रमुख महंत सुनील गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संत महंतांसह हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये पुष्पवृष्टी करून प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. रामनामाच्या जयघोषानं यावेळी वातावरण राममय बनलं होतं. प्रभू श्री रामचंद्र भगवंतांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं महंत परमहंस मुक्तानंद महाराज वेल्हाळे संगमनेर यांचं कीर्तन झालंय. यावेळी बोलताना ते म्हणालेत की जीवनामध्ये संतांच्या संगतीनं केलेला परमार्थ फलद्रूप होतो. तो परमार्थ आपणास प्राप्त व्हावा म्हणून महंत सुनील गिरीजी बाबांनी श्रीराम साधना आश्रमाची इथे स्थापना करून आपल्या सर्वांना भक्ती मार्गाला लावलाय. आज इथे भव्य दिव्य कार्यक्रम झाला आहे. भक्तांना भगवंतांचा येथे सहवास मिळतोय, त्यामुळे हे क्षेत्र वैभवाच्या दिशेनं वाटचाल करत आहे, असा संदेश त्यांनी रामनवमीच्या निमित्तानं उपस्थित रामभक्तांना शुभेच्छा देत दिला आहे. यावेळी झालेल्या जन्मोत्सव प्रसंगी साध्वी सुवर्णानंद चैतन्य तसेच महंत सुनील गिरीजी महाराज यांच्या हस्ते पाळण्यामधील रामलल्लांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. पाळण्याची दोरी ओढून प्रभू रामचंद्रांचा जन्मोत्सव पुष्पवृष्टी करून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सामूहिक आरती करून करण्यात आला. यावेळी सियावर रामचंद्र की जय, जय श्रीराम असा जयघोष करण्यात आला. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज गुढीपाडवा निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.